आपण समजून घ्या, जे दिसतं ते प्रत्येक पिवळं दिसतं ते सोनं नसतं, लक्षात ठेवा. म्हणजे जास्त पिवळं दिसतं ना ते बेंटेक्स असतं. आणि काही दिवस गळ्यात घातलं की मग कलर निघून जातो इकडनं आणि मग कळायला लागतं ते बेंटेक्स आहे. ते समजून घ्या. माझी विनंती आहे किंवा माझं या सभेच्या निमित्तानं माझा विचार ना, एक वर्ष झालं, एक वर्ष, एक वर्षामध्ये आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम दाखवा मला. एक रुपयाचं काम दाखवा. आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम आणलेलं दाखवा मला. एक नया पैशाचं काम नाही, आमदार फंड सुद्धा नीट वापरलं. तेव्हा कशाच्या काय जी चूक आपली या मतदारसंघाची झाली आपण समजून घ्या. जे दिसतं ते प्रत्येक पिवळं दिसतं ते सोनं नसतं, लक्षात ठेवा. म्हणजे जास्त पिवळं दिसतं ना ते बेंटेक्स असतं. आणि काही दिवस गळ्यात घातलं की मग कलर निघून जातो इकडनं आणि मग कळायला लागतं ते बेंटेक्स आहे. पण बेंटेक्स कळायला सुद्धा दोन तीन वर्ष जातात, ही एका वर्षातच कळालंय. माझी विनंती आहे, तर बाकी सगळे विषय सोडा, पण माझं या निमित्तानं सांगणं आपल्याला आहे, एका चांगल्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून मी आज आपल्याला सांगतो, आपण ज्या निवडणुका लढतो ते जिल्हा परिषद.